मालेगाव येथे धक्कादायक घटना घडलीये आपल्या पोटच्या लेकीला दुथडी वाहणाऱ्या गिरणा नदीच्या पाण्यात फेकून स्वतःही उडी मारली टेहरे फाटा दिरणा नदी घटना घडली आहे कौटुंबिक वादातून पित्याने आपल्या चार वर्षांच्या मुलीला उसळत्या नदीत फेकलं आणि स्वतःही उडी घेतली क्षणभरात दोघांचे जीव धोक्यात मात्र स्थानिक युवक देवदूत ठरले जीवाची पर्वा न करता उडी मारून वडील आणि मुलीला वाचवलं मुलीला रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून पित्याला पोलिसांनी ताब्यात घेतला आहे या प्रसंगाने माले गावात हळहळ व्यक्त होत आहे आम्ही मित्रांनी ती मुलीला त्यांनी नदीत फेकून दिलं तर आम्ही पाहिले आम्ही पळत पळत गेलो ती मुलीला वाचाल आणि ती वाचालताना बाकी सगळ्या मित्रांनी आम्हाला सहकार्य केलं पाणी भरपूर खोल आहे तुम्ही बघू शकता पाणी किती खोले बर किती वर्षाचे ती चार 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 वर्षाची होती आम्ही इथं गणेश तोंड बघायला जात होतो तेवढ्यात माहिती पडलं मग आम्ही उड्या मारल्या श्याम अंकुश सोन्या आता बरी आहे तिचं पाणी पुणे काढलं आम्ही तोंडातून मग आता तिला दवाखान्यात घेऊन गेलेले ती कुठे राहते ते काही माहिती नाही आम्हाला आम्ही एवढे चार पाच जण हा भाऊ होता हा भाऊ होता आणि मी होतो श्याम आणि रोहित मचिंद्र गायकवाड़ सम्राट कोण महाराष्ट्र चोवीस न्यूज चॅनल मालेगाव